नमस्कार, मी अ, रुपाली अमोल जाधव. मी इथं प्रभाग क्रमांक आठ अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून निवडणुकीला उभी आहे आणि महिलांना ज्याप्रमाणे आरक्षण दिलेलं आहे तर त्याचं एक प्रत्यक्ष उदाहरणच तुम्ही इथं बघताय की महिलांचा इतका वाढता प्रतिसाद जो आहे, एका महिलेच्या पाठी खंबीर महिला भरपूर साऱ्या उभ्या आहेत माझ्या पाठीशी. आणि नक्कीच आज आमदार साहेबांनी जी काही कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत आणि महिलांसाठी जे जे काही त्यांनी त्यांचं योगदान आहे, जी काही मदत आहे, सहकार्य आहे, ते तसंच आम्ही सुद्धा आमदार साहेबांच्याच अ, न, सहवासात राहून आम्ही सुद्धा अशा प्रकारे कामं करू आणि या सगळ्यांचा वाढता प्रतिसाद पाहून नक्कीच आपल्या शिवसेनेला जास्तीत जास्त शिवसेना भाजप आर पी I युतीचा जो आपण उमेदवार इथं उभे केलेले आहेत त्यांना जास्तीत जास्त प्रचंड अशा बहुमताने आपण निवडून येऊ ही मला शाश्वती आहे. तर मी रुपाली अमोल जाधव. आज अ, मला ही नगरसेविका होण्याचं ही माझी आता ही तिसरी टर्म आहे. याआधी या राजकारणामध्ये खरं तर माझे पती श्री अमोल जाधव यांच्याच नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी या राजकारणामध्ये पाऊल ठेवलंय आणि आज त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी निवडणुकीला सामोरं जाते आणि या महिलांचा वाढता प्रतिसाद पाहून मला स्वतःचा आता आत्मविश्वास वाढलेला आहे की मी नक्कीच जास्तीत जास्त मतांनी निवडून येईन आणि जास्तीत जास्त प्रकारे मी विकास कामं जशी अमोलभाईंनी फक्त वॉर्डपुरती मर्यादित न राहता पूर्ण खोपोली शहराचा त्यांनी विचार करून त्यांनी जे नातेसंबंध त्यांनी लोकांशी जो संपर्क ठेवलेला आहे तो जपण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन आणि त्याच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी जास्तीत जास्त विकास काम करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.